जीवनात नेहमी शांत राहा. कोणतीही परिस्थिती येऊ शांत राहा, संकट येऊ शांत राहा. तुम्ही डळमळला, ढासळलात, कोसळला, शांत राहा. लोकांनी नाव ठेवलं, शांत राहा. लोक बदनामी करताय, शांत राहा. का तुम्ही म्हणाल, अरे मी का शांत राहू, मी प्रामाणिक आहे, माझं सगळं चांगलं आहे, तरी मला शांत राहायची काय गरज? कारण की जे लोक तुम्हाला नाव ठेवताय, जे लोक तुमची बदनामी करतायत, जे लोक तुमच्या काड्या करतायत, तुम्ही शांत राहिले नाही आणि तुम्ही जर त्यांच्या मागे लागले तर तुमचं सगळं लक्ष त्या लोकांवर जाईल, पूर्ण लक्ष त्या लोकांवर राहील तुमचं. ते काय करताय, त्यांचं काय करायचं, ते आपल्याशी वाईट वागताय, आपण कसं वाईट वागायचं, ते कोणत्या काड्या करताय, आणि तुमचा फोकस तुमच्या गोलवरचा कमी होईल. लक्ष त्या लोकांमध्ये वरती गेल्यामुळे तुमचं लक्ष विचलित होईल आणि जी नजर तुमच्या ध्येयावरती आहे, तुमच्या गोलवरती आहे, ती नजर, ते लक्ष तुमचं कमी होईल आणि तुम्हाला अपयश मिळायचे चान्सेस राहतील. त्याच्यामुळे लोक जे बोलताना तेव्हा शांत राहायचं. तुम्ही क्रिकेटची मॅच बघा हो, एखादा जर चांगला बॅटिंग करत असेल ना तर तिथला जवळचा प्लेअर, विकेट किपर किंवा बॉलर किंवा त्याच्या आजूबाजूला जे जवळचे फिल्डिंग करणारे आहेत ते त्या बॅट्समनला चिडवतात, त्याला डिवचतात, त्याच्यावर टीझिंग करतात, टीका टिप्पणी करतात. त्याच्यामुळे तो बॅट्समन डिस्टर्ब होतो, तो त्यांचा ऐकायला लागलो, त्यांना उत्तर द्यायला लागतो. तो उत्तर द्यायला लागला, यांना आनंद होतो, हे परत बोलतात, तो बोलतो, परत बोलतात, तो बोलतो, आणि त्याच्यामध्ये त्याच्या मनात राग निर्माण होतो. आणि राग निर्माण झाल्यानंतर तो बॅट्समन चुकीचा शॉट खेळतो, त्याचं कॉन्सन्ट्रेशन लूज होतो आणि तो आउट होतो. आणि तोच त्याच्या आजूबाजूच्या फिल्डिंग करणाऱ्या लोकांना आवश्यक राहतं की याने आउट व्हावं, हा चांगला खेळतोय. आपल्याला जिंदगीच्या पिचवरती जेव्हा तुम्ही बॅटिंग करणार ना तेव्हा एक क्रिकेटमधलं उदाहरण लक्षात ठेवा की क्रिकेटमध्ये जसं त्या प्लेअरला आउट करण्यासाठी लोक त्याला चिडवताय, त्याला बोलताय, ती डिवचताय, त्याची मजाक घेताय, त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा आयुष्याच्या पिचवरती बॅटिंग करत राहाल आणि तुफान रन बनवत राहाल, सेंचुरीच्या जवळ राहाल, चांगलं खेळत राहाल, तुम्हाला यश मिळत होई राहील, प्रगती होत राहील, तेव्हा लोक तुम्हाला डिवचतील, तुम्हाला चिडवतील, तुमचा जाणून बुजून अपमान करतील. का? कारण त्या बॅटमन सारखं तुमचं लक्ष विचलित व्हावं. तुमचं लक्ष विचलित झालं, तुमचा गोलवरचा तुमचा फोकस कमी झाला म्हणजे तुमची प्रगती होईल आणि जीवनाच्या पिचवरती तुम्ही आउट व्हाल. तर जीवनाच्या पिचवरती जर आउट व्हायचं नसेल ना तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि नेहमी शांत राहा, शांत राहा. कुणी काही बोला, आपण आपलं कार्य प्रामाणिकपणे करत राहायचं, ना लोकांना दाखवण्यासाठी ना कशासाठी. प्रामाणिकपणाला कोणत्याही आरशाची गरज नाही, प्रामाणिक माणसाला कोणतीही गोष्ट सांगायची गरज नाही. लोकांना जाणवतं की हा प्रामाणिक आहे, हा चांगला आहे. फक्त शांत राहायला शिका. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं हे जरुरी समजू नका. जे आवश्यक आहे त्यालाच उत्तर द्या. याचा अर्थ असा नाही की आपण बोलायचं नाही, जे आवश्यक आहे त्याला उत्तर द्या. ज्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळणार आहे, काहीतरी फायदा आहे, आपल्याला काही ज्ञान मिळेल, आपला काही फायदा होईल, त्या दृष्टीने तुम्ही त्याला उत्तर द्या. पण जे निरर्थक आहेत ना, जे व्यर्थ आहेत, ज्यांच्या मताला किंमत नाही, ज्या माणसांना किंमत नाही, त्याला त्या त्या गोष्टीला महत्व देऊच नका. कारण की लक्षात ठेवा हो, तुम्हाला जे भंगारच्या भावामध्ये लोक विकायचं म्हणताना, जे तुम्हाला भंगार म्हणताना, अरे त्या आधी चिल्लरच्या भावाने विकले गेलेले असतात. त्यांना काय समजतं? त्याच्यामुळे आपण आपल्या गोलवरती, लक्ष्यावरती केंद्रित राहायचं आणि शांत राहायचं. शांत राहा, शांत राहा, शांत राहा. तुमची प्रगती होत जाईल, होत जाईल, म्हणजे होतच जाईल.